बाटल्या.
Very good.
दोन रुमाल. दोन बॉटल.
दोन बॉटल, छान.
दोन टेकडी.
दोन काय दाखव? ठोकळे. हां.
दोन पाट्या.
दोन पाट्या.
दोन कंपास.
दोन कंपास.
दोन पट्ट्या.
दोन पट्ट्या, बरोबर.
दोन ट्रे.
हातात धर ना, हातात धर असे. दोन ट्रे आहेत का? बर, चला सांगा.
दोन बांगड्या. दोन कप. दोन बॉक्स. दोन गोळे. दोन खडू. दोन पाऊस. दोन झाकणं.
दाखव झाकणं, दाखव. हां, दाखव मणी, दाखव दाखव.
दोन मणी.
हां.
दोन पेन.
थांब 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 थांबा. हां, दोन पेन आहेत का तुझ्याकडं? दोन दगड, खडे म्हणायचं.
दगड.
हां, दगड मोठा असतो. चला.
दोन
शीस पेन्सिल.
दोन
दोन दप्तर.
दोन वह्या.
दोन वह्या.
दोन पेन.
दोन पेन.
दोन काड्या.
दोन काड्या, बरोबर, छान.